नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज माळशिरस या ठिकाणी भव्यदिव्य असं हिंदकेसरीचं जुनं आणि मानाचं पारंपरिक मैदान पार पडतं आहे. या मैदानाला अनेक नामांकित बैल आलेले आहेत. त्यामध्ये आपला सर्वांचा लाडका 9 वेळा हिंदकेसरी झालेला हिंदकेसरी बकासूर देखील आला आहे मित्रांनो. आणि बकासूर आज बैजाबरोबर पळणार आहे, म्हणजे वडकीकरांचा बैजा जो आहे त्याच्याबरोबर आज बकासूरचा पैरा झालेला आहे. आणि ही गाडी याच्या अगोदर जेव्हा जेव्हा पळाली आहे तेव्हा नक्की गुलालात राहिलेली आहे. तर ही जोडी आज आपल्याला माळशिरसच्या मैदानात पळताना पाहायला मिळणार आहे. तर आता सर्वांना प्रश्न पडलेला असेल की आपला बकासूर आज माळशिरस मैदानामध्ये कोणत्या गटात पळणार आहे. तर मित्रांनो, आपला सर्वांचा लाडका बकासूर आणि बैजा माळशिरसच्या मैदानात आत्ताच गट क्रमांक 14मध्ये गाडी पळाली मित्रांनो. गट क्रमांक 14मध्ये तास क्रमांक 4वरती बकासूर आणि बैजाची गाडी होती आणि अतिशय सुंदर अशी गाडी पळाली आणि बकासूर आणि बैजा यांनी गट पास केला मित्रांनो आणि गाडी सेमीसाठी पात्र झालेली आहे. गट क्रमांक 14मध्ये तास क्रमांक 4वरती आपल्याला बघायला मिळेल बकासूर आणि बैजाची गाडी. तर बकासूरला सेमीसाठी खूप खूप शुभेच्छा.